Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील माळेवाडी येथे bibtya घरात घुसल्याने मोठी खळबळ उडाली आहे. महिलेच्या आणि बिबट्याच्या जोरदार थरारात एक महिलाच बिबट्यावर भारी पडली आहे. दबा धरून बसलेल्या बिबट्याला झुंज देऊन एका रणरागिणीने बिबट्याला जेरबंद केलंय. अश्विनी अरुण गोसावी या महिलेने बिबट्याशी झुंज देऊन बिबट्याला घरातच कोंडून घातलंय. त्यानुसार अश्विनी गोसावी यांनी घरात जेरबंद केलेल्या बिबट्याला वन विभागाने ताब्यात घेतलंय.
दोन आहे, दोन
साडे दहा वाजता सकाळी साडे दहा वाजता
साडेदहा वाजता तुम्ही कशाला गेलता?
अं, कपडे वाळायला घालायला गेलो होतो. मग तिथं नाही असं म्हणजे मला असा आवाज आला असं, तर रात्री आम्ही दरवाजा उघडाच ठेवला होता कारण कपडे वाळत नाही म्हणून. आणि जसं दरवाजा उघडला मग मी आत गेलो. आत गेलो असं बारडी खाली ठेवली. मग ते आत आम्ही अजून आत गेलो, दोन पावलं मग पुढे गेलो. मग तिथं का नाही असं असं कुत्र्यावर मला दिसला, तोंड दिसलं नाही. मग तिच्या अंगावर चाट्यावरून कळलं की हा बिबट्याचा म्हणून. तरी पण मी घाबरलंच नाही, तरी पुढेच गेलो मी. आणि त्या अंगावर झाप घेतली. मग मी मागं असं मागं आलो, मग असं दर- दरवाजा ढकला आणि कड लावली. कडी लावल्या मग मला ती खिडकीमधून दिसलं नाही bibtya म्हणून.
शिराळा तालुक्यातील माळेवाडी गावात थेट एका घरात घुसलेल्या बिबट्याचा डाव एका रणरागिणीने उधळून लावत या बिबट्याला चक्क जेरबंद करून टाकलंय. गावातील अश्विनी अरुण गोसावी या महिलेने केवळ प्रसंगावधान राखून नव्हे तर दबा धरून बसलेल्या आणि अंगावर झेप घेणाऱ्या बिबट्याशी झुंज देऊन सदर बिबट्याला घरातच कोंडून घातलंय. याबाबत अधिक माहिती अशी की अश्विनी गोसावी या घरात वरच्या मजल्यावर कपडे आणण्यासाठी गेल्या असता कॉट खाली कुत्र्यासारखा प्राणी बसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यावेळी गोसावी यांनी त्याला हटकले असता तो गुरगुरण्याचा आवाज आला.
आणि त्याच्या अंगावर पट्टे दिसल्याने हा bibtya असल्याचा अंदाज गोसावी यांना आला. यावेळी सदर बिबट्याने गोसावी यांच्या अंगावर झेप घेण्याचा प्रयत्न केला असता या थरारक क्षणी प्रसंगावधान साधून गोसावी यांनी दरवाजा बंद करून बिबट्याला कोंडून घातले. यानंतर पोलिसांसह वन विभागाने घटनास्थळी धाव घेत रेस्क्यू टीम, प्राणीमित्र आणि ग्रामस्थांच्या मदतीने बिबट्याला ताब्यात घेतले. या संपूर्ण कारवाईत सांगलीचे उपवनसंरक्षक सागर गवते, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, शिराळा वनक्षेत्रपाल एकनाथ पारदी यांचे मार्गदर्शन होते. रेस्क्यू टीमचे सुशील कुमार गायकवाड, युनुस मनेर, संतोष कदम, गौरव गायकवाड आदींनी धाडसाने बिबट्याला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडले. एकूणच माळेवाडी येथील अश्विनी गोसावी या महिलेने दाखवलेल्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.